गुंतवणुकीच्या पारंपरिक पद्धती सोडून आता अनेक नवे आणि जास्त फायदा मिळवून देणारे पर्याय उपलब्ध झाले आहेत. त्यापैकीच म्युच्युअल फंड आणि एस आय पी हे दोन पर्याय आहेत. म्युच्युअल फंडमध्ये आपल्या सोयीनुसार गुंतवणूक करता येते. TAX वाचवण्यासाठी हा एक गुंतवणुकीचा मार्ग आहे. यात एकाच वेळी लमसम म्हणजे जास्त गुंतवणूक करता येते किंवा अगदी पाचशे रुपयांपासून सुद्धा गुंतवणूक करता येते. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीला पर्याय म्हणून म्युच्युअल फंडकडे पाहता येऊ शकते. एकापेक्षा जास्त लोक जेव्हा एका फंडमध्ये गुंतवणूक करतात त्याला म्युच्युअल फंड असं म्हणतात. म्युच्युअल फंड हे ॲसेट मॅनेजमेंट कंपनीकडून चालवले जातात. ही कंपनी वेगवेगळे फंड बाजारात आणून त्याची जाहिरात करते. कंपनी प्रत्येक फंडासाठी फंड मॅनेजर नियुक्त करते. त्याच्या हाताखाली तज्ज्ञ लोकांची टीम असते. ही टीम मार्केटचा अभ्यास करते. फंड मॅनेजर आणि ही टीम मिळून पैसे कसे आणि कुठे गुंतवायचे याची काळजी घेतात. त्यामुळे आपल्याला सतत या पैशावर लक्ष ठेवण्याची आवश्यकता नसते. आपल्या वतीने फंड मॅनेजर त्याची काळजी घेतात. त्याची एक टक्के ते दोन टक्के फी आकारली जाते. त्याला एक्सपेन्स रेशो असं म्हणतात. त्यामुळे गुंतवणूक करताना एक्सपेन्स रेशो तपासावा. तो जेवढा कमी असेल तेवढा आपल्याला फायदा जास्त होतो. मोठ्या आणि सुरक्षित गुंतवणुकीसाठी म्युच्युअल फंड हा उत्तम पर्याय आहे. एस आय पीमध्ये ठराविक रक्कम आपण निश्चित केलेल्या काळाने आपल्या बँकेच्या खात्यातून जाते. म्हणजे समजा एक हजार एवढी रक्कम तुम्ही दर महिन्यासाठी निश्चित केली असेल तर ती दर महिन्याला तुमच्या बँकेच्या खात्यातून म्युच्युअल फंडच्या खात्यात ट्रान्सफर होते. असं तीन महिन्याचा किंवा वर्षभराचा कालावधी आपल्या स्कीमनुसार ठरवता येतो. खात्यावर ज्या दिवशी रक्कम जमा होते त्या दिवशीच्या दराने म्युच्युअल फंड युनिट्स आपल्या पोर्टफोलिओ नंबरवर ॲड केले जातात. या गुंतवणुकीसाठी सुद्धा कमीत कमी रक्कम ही पाचशे रुपये असते. एस आय पी काही कालावधीसाठी थांबवता सुद्धा येते. म्युच्युअल फंडच्या एन ए व्हीने हिशोब केल्यानंतर जी रक्कम येते ती थेट बँक खात्यामध्ये जमा होते. नोकरदार वर्गांसाठी ही सुलभ अशी योजना आहे. भविष्यातल्या योजनांसाठी एस आय पीचा फायदा होतो. बँकेच्या एफ डी आणि आर डीला गुंतवणुकीचे हे पर्याय मोठी टक्कर देतात आणि तेवढाच फायदाही करून देतात. गुंतवणुकीतून उत्पन्न मिळवण्यासाठी ह्या दोन पर्यायांचा आपण नक्कीच विचार करू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.